Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर आज आपण जाणून घेणार आहे TET परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स कसे मिळवता येईल आणि आज आपण बोलणार आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेपर 2 बद्दल बोलणार आहेत. ओके, पेपर 2 मध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स कसे घेता येईल त्यासाठी पहिले तर तुम्हाला त्याचे विषय माहीत असले पाहिजे किंवा तुम्ही निवडत असलेले विषय माहीत पाहिजे. ओके, पेपर 2 आपण फोकस करणार आहे. TET पेपर 2 मध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर आपण काय केलं पाहिजे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की एक ऑफर आहे, टीचर्स डे निमित्त ऑफर आहे, तर तुम्हाला 3000 मध्ये कोर्स मिळत आहे. ही ऑफर फक्त आणि फक्त 5 आणि 6 सप्टेंबर हे दोनच दिवस अवेलेबल आहे. तुम्ही त्वरित कॉल करून ॲडमिशन घेऊ शकता. 3000 मध्ये तुम्हाला कोर्स मिळणार आहे. या 3000 सोबत तुम्हाला जुने प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयाचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतात. आता रेकॉर्डेड लेक्चर्स देण्यामागचं कारण असते की तुम्ही एखाद्या वेळी नाही समजत किंवा नेटवर्क प्रॉब्लेम असते तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ नव्याने किंवा परत पाहू शकता किंवा रिव्हिजनच्या टाइमला तुम्ही बघू शकता. टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहे, ई बुकमध्ये तुम्हाला नोट्स मोफत आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्ससुद्धा आहे आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता. ओके, तर आपण काय करतो, बॅचमध्ये बालमानसशास्त्राची पेपर 1 आणि पेपर 2 ची कंबाईन तयारी करून घेतो, जेणेकरून कुठल्याही प्रकारे जर प्रश्न आला तर तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. कारण आयोगाने 2021 मध्ये TET घेतली आहे आणि त्यानंतर खूप असा गॅप झाला आहे. आता काही तांत्रिक अडचणी आहेत आयोग सांगत आहेत, पण बघा तुम्ही आता 2024 एनी how pass करायचे आहे. तुम्ही नवीन GR नवीन अपडेट बघू शकता की तुम्हाला TET pass करणे खूप गरजेचे आहे. पहिली ते आठवीसाठी जर तुम्हाला टीचर व्हायचं असेल, एक शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला TET पेपर 1 आणि पेपर 2 अनिवार्य असते. ओके, तर चला आपण बघूया की पेपर 2 बद्दल काय दिलं आहे. ओके, तर पेपर 2 मध्ये तुम्हाला सेम विषय राहतात, फक्त फरक इथे पडतो की मराठी, बालमानसशास्त्र, इंग्रजी हे तुम्हाला विषय आहेतच. इथे फरक आहे की गणित आणि विज्ञानचे जे कॅन्डिडेट असतील त्यांना हे सॉल्व्ह करावं लागतं, हा पोर्शन सॉल्व्ह करावा लागतो. ओके, कारण आता बघा ऑफलाईन पेपर आहे तर पूर्ण बंच आपल्या हाती येत असतो, तर त्यामध्ये तुम्हाला माहीत पाहिजे की आपले क्वेश्चन्स कोणत्या नंबरपासून स्टार्ट होत आहे आणि आपण कोणते सॉल्व्ह केले पाहिजे. नंतर जर तुम्ही पाहिलं तर मराठी, बालमानसशास्त्र आणि इंग्रजी तर आहेच, फक्त जे आर्ट बॅकग्राऊंडचे कॅन्डिडेट आहे त्यांना सामाजिक शास्त्र हा विषय त्यांना अटेंड करावा लागतो आणि त्यांना हे 60 गुणांसाठी दिलेलं आहे. 60 क्वेश्चन आणि 60 गुण त्यांना इथे मिळणार आहे. तर हा डिफरन्स तुम्हाला पहिले तर माहिती पाहिजे, जेणेकरून तुम्ही अभ्यासाला लागणार. तर बघा चला आपण ह्यामध्ये सुरुवातीपासून पाहूया. मराठीमध्ये 30 क्वेश्चन 30 मार्क्स आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला उतारा दिला जाईल, कविता दिली जाईल, त्यावर तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातील 5-5 आणि नंतर तुम्हाला व्याकरणचा भाग विचारला जाईल. यासाठी बाळासाहेब शिंदेचं पुस्तक असू द्या नंतर तुम्हाला बालमानसशास्त्रासाठी फडके प्रकाशनचं फार चांगलं बुक आहे किंवा आपल्या अकॅडमीच्या नोट्स देखील तुम्ही बोलवल्या तरी त्यातून तुमचे 30 मार्क कव्हर होऊन जातील. नंतर इंग्रजीमध्ये तुम्हाला पॅसेज दिला जातो, व्याकरण आपल्या ग्रामर विचारलं जाते, यासाठी सुद्धा बाळासाहेब शिंदेचं फार छान बुक आहे, हे सुद्धा असू द्या, 30 गुणांसाठी विचारलं जाईल. आता गणित आणि विज्ञान बॅकग्राऊंडचे जे स्टुडंट आहे त्यांना हा पेपर सॉल्व्ह करावा लागतो. आणि चौथा पॉईंट जो येणार आहे त्यांचा गणित आणि विज्ञानचे त्यांना कंबाईनमध्ये 60 क्वेश्चन्स मिळणार आहे, त्यासाठी त्यांना 60 गुण मिळणार आहे. ओके, त्यांना हा पोर्शन सॉल्व्ह करावा लागणार आहे. ऑफलाईन पेपर आहे, सर्व बंच आपल्या हाती असला तरी नंबर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे की कुठल्यापासून कुठे तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ओके, जर आता पाहिलं की आर्ट कॅन्डिडेटसाठी तर त्यांना विषय सेमच आहे. मी इथे जे विषय सांगितले त्यांनी हेच पुस्तकं वापरायचे आहेत. शेवटी येणार आहे सामाजिक शास्त्र, तर सामाजिक शास्त्रामध्ये त्यांना भरपूर गोष्टींचा समावेश असणार आहे, जसं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यघटना या देखील घटकांचा यामध्ये समावेश असतो. तर यांना सुद्धा 60 क्वेश्चन आणि 60 गुण दिलेले आहे. तर बघा, हा देखील तुमचा पेपर 2 जो आहे 150 क्वेश्चन्स असणार आहे, 150 मार्क्स असणार आहे. त्यासाठी तुम्ही यामध्ये सुद्धा पैकीच्या पैकी मार्क्स मिळवू शकता, फक्त जर आत्तापासून तुम्ही अभ्यासाला लागले तर, कारण एका क्वेश्चनसाठी 1 मार्क्स दिलेला आहे आणि मिनटंसुद्धा तुम्ही कॅल्क्युलेट जर केला तर एकच लावावा लागणार आहे, कारण तुमच्याकडे 150 मिनटंच आहे. फक्त तुमचा इथे प्लस पॉईंट आहे की याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, पण नजरअंदाज करू नका, अभ्यासाला लागा, कारण क्वालिफाय जरी असले तरी क्वालिफाय लवकर होत नाहीत. फक्त हा फरक असू द्या की तुम्हाला पेपर 1 पेपर 2 जेव्हा सॉल्व्ह करणार तेव्हा तुम्ही कुठला विषय निवडत आहे. शक्यतोवर कॉमर्स बॅकग्राऊंडचे जे कॅन्डिडेट आहे ते सामाजिक शास्त्र हे ते प्रिफरन्स करतात आणि ह्यातून त्यांना चांगले मार्क्स मिळतात. ओके, तर तुमच्या होपफुली तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरायचा. फॉर्म अजून आले नाही, पण फॉर्म आल्यानंतर पहिले तो व्यवस्थित फिलअप करायचा आणि नंतर एक्झाम देऊन क्वालिफाय ही एक्झाम करायची आहे. ओके, तर thank you so much. Video आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक महत्त्वाची माहिती असते, ते तुम्हाला छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येते. फक्त एक सबस्क्राईबचीच अपेक्षा असते, बाकी काही नाही. Thank you so much.